न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
एक जानेवारी रोजी कोरेगाव भीमा या ठिकाणी दोनशे सहावा शौर्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. शौर्य दिनाच्या पार्श्वभूमीवर विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी नागरिकांनी राज्यभरातून मोठ्या संख्येने गर्दी केली होती. दिवसभरात लाखो अनुयायांनी विजयस्तंभाला अभिवादन केलं. यावेळी प्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांनी देखील विजयस्तंभास अभिवादन केले. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे Maharahashtra राज्य सरचिटणीस दीपक साठे यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते.
नियोजन केलेलं आहे. समाज जास्तीत जास्त या ठिकाणी येतो आहे, पण वेगवेगळ्या वेगवेगळ्या विचारधारेने येतो. बाबासाहेब एकदा वाटतं की ही माझा गट आहे, तो त्यांचा गट आहे, ही माझी माणसं, ती माझी माणसं, हे चित्र इथं दिसता कामा नये. आणि हीच अपेक्षा व्यक्त करतो की हा समाज सर्व एकत्र दिसावा, एका निळ्या झेंड्याखाली असावा, हीच अपेक्षा.
न्यूज सुपर वन साठी दीपक कदम.